नमस्कार, महत्वाची बातमी समोर येते. सांगोला तालुक्यातील आरोग्याच्या प्रश्नांकडे माजी आमदार दिपकआबांनी वेधले लक्ष. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या कार्यालयास भेट. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी विधान परिषदेचे माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या सांगोला येथील कार्यालयास भेट दिली आहे. यावेळी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी सांगोला तालुक्यातील आरोग्याच्या प्रलंबित प्रश्नांकडे आरोग्यमंत्र्यांचे लक्ष वेधले आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्याची विनंती केली. यावेळी तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे उपस्थित होते. सांगोला शहरातील कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या ट्रामा केअर सेंटरमध्ये आवश्यक अधिकारी कर्मचाऱ्यांची भरती करून लवकरात लवकर हे ट्रामा केअर सेंटर सुरू करण्यात यावे. त्याचबरोबर सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयास शंभर बेड उपलब्ध करून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्यात यावा. तसेच सांगोला तालुक्यात हलदहिवडी आणि खिलारवाडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती बांधून तयार आहेत, तरी या ठिकाणी आवश्यक अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसल्याने कोट्यावधी रुपयांच्या इमारती बंद अवस्थेत आहेत. या ठिकाणी आवश्यक पदवी भरती करून सदरचे प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्य लोकांच्या सेवेत सुरू करावेत आणि सांगोला तालुक्यातील सर्वात मोठे आणि मध्यवर्ती गाव असलेल्या जवळा येथील ग्रामीण रुग्णालय सुरू करावे. महूद येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे नव्याने बांधकाम करावे. तसेच आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेविका यांच्या सांगोला तालुक्यातील रिक्त जागा तत्काळ भरण्यात याव्या, अशा मागण्या यावेळी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली आहे. यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर सर्व मागण्या मान्य करण्याचं आवाहन दिलं आहे. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजी बनकर, अनिल खडतरे, भाऊसो यमगर, सुनील पाटील, डॉक्टर पियुष साळुंखे पाटील, ॲडव्होकेट यशराजे साळुंखे पाटील, अनिल खटकाळे, मनोज उकळे, सचिन लोखंडे, आलमगीर मुल्ला, सचिन पाटणे, विनोद रणदिवे, दिलीप मोटे, रवी चौगुले, संतोष खडतरे, तोफिक मुजावर, अजित घोडसे, खंडू पाटील आदीसह आजी माजी लोकप्रतिनिधी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.